काय सुंदर वर्णन केलं. भरत चला रे अपने भैया को मनाने, भैया को मनाने, राजा को मनाने, भरत चला रे आपले भैया को मनाने. भावाला आणण्यासाठी भरत निघाला महाराज आणि वनामध्ये गेला आणि रामाच्या पाय धरले. रामाला सांगितलं, रामप्रभू माझी आई जरी चुकली ना, आपली आई जरी चुकली ना, हा तुम्हाला भरत सांगतो, तुम्ही जा आणि त्या गादीवरती बसा. आईला शिव्या देऊ लागला तू, तू चांडाळ आहे, माझी आई अशी, माझी आई तशी. त्यावेळेस प्रभू रामचंद्राने सांगितलं, अरे भरत तसं नाही, कारण का हे माझं काहीतरी पूर्व संचित असेल म्हणून मला आज भोगायला लागू लागलं. भरताला सांगू लागला, भरत तू वापस जा, मी काय येऊ शकत नाही आता, कारण का माझ्या प्रारब्धामध्ये असं नाही. सुंदर वर्णन केलं महाराज. त्यावेळेस प्रभू रामचंद्र काय म्हणू लागले, दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. सांगितलं याच्यामध्ये कुणाचा दोष नाही. आईला शिव्या देऊ लागला भरत. त्यावेळेस प्रभू रामचंद्र काय म्हणते, माय कैकई ना दोषी नये दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजास. सांगू लागला, अरे माय कैकई दोषी नाही, कर्माचं फळ. नंतर काय म्हणतो राम ऐका, खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. नंतर बघा राम काय म्हणतो, अरे याच्यामध्ये प्रत्येकाला जन्माला यावं लागतं, आल्यानंतर आपले कर्म भोगावं लागते बाबा, आणि कर्म भोगून संपावं लागतं बाबा. बघा महाराज काय सांगतात परत, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, अरे दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात. बघा किती सुंदर वर्णन केलं बाबा. जर आणि मरण या जन्मा मरणातून कोणी वाचलाच नाही बाबा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात. कारे शोक करिसी वेड्या स्वप्नीच्या फलाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. ज्यावेळेस भरताला वापस पाठवलं, कारण का हे माझं काही ते प्रारब्ध असेल बाबा, मला भोगावंच लागन. हो, आपला विषय चालला.